हॅलो एव्हरीवन, जय श्रीराम. नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope so सगळे छान असाल. आणि आम्ही पंधरा ऑगस्ट नंतर गावीकडून आलो आणि खूप थकलो होतो. त्याच्यानंतर की नाही काही व्लॉग वगैरे मी केला नाही. आणि आज बघा मी काय काय भिजत घातले, मेथीदाणा घातला, ड्रायफ्रूट्स भिजत घातलेत. आणि रात्री असं म्हटलं खूप दिवसांनी काही बनवलं नाही आणि आज बनवावं थोडंसं उडदाच्या डाळीचे वडे म्हणजे मेदू वडे बनवावे. तर त्याच्यासाठी की नाही मी आधी तसं तर पीठ आधी तयार करून ठेवते, पण अचानक थोडंसं आठवण झाली म्हणून मग भिजत घातले, रात्री भिजत घातले डाळ, आता ती वाटून घेणार आहे. आणि आल्यापासून मला जरा बरं वाटत पण नव्हतं, थोडंसं ताप आल्यासारखा झाला होता आणि मग थोडंसं असं असं विकनेस वाटत होता. तर मला असं वाटलं की मला माझी ब्लड शुगर बहुतेक वाढलेली असावी, म्हणून मग येताना काल ह्यांना बोलले की तुम्ही घेऊन या ग्लुकोमीटर. ग्लुकोमीटर असं पण नव्हतं माझ्याकडं आणि मी प्रत्येक वेळेला असं ब्लड टेस्ट करायची पण महिन्यातून किंवा पंधरा दिवसातून एकदा, पण ते आपल्याला सारखं सारखं जमत नाही, ग्लुकोमीटर असणं गरजेचं आहे. आणि काल आल्या आल्या ब्लड टेस्ट केली होती मी संध्याकाळी, कारण मला संध्याकाळी तब्येत बरी वाटत नव्हती त्याच्यामुळं, पण एवढी काही जास्त नव्हती, वन फोर्टी सेवन होती जेवणानंतरची शुगर, म्हणजे जेवणानंतर दोन तासाची शुगर. दुपारी मी जेवले होते, त्याच्यानंतर दोन तासांनी चेक केलेली. आणि आज सकाळी मी फास्टिंग शुगर चेक करते आहे. माझी फास्टिंग शुगर तर तशी आपली वन हंड्रेड टेन, जर डायबेटिक असेल तर वन हंड्रेड ट्वेंटीपर्यंत चालते. आणि माझं सध्या व्यवस्थित आहे माझं ब्लडचं टेस्टिंग वगैरे, पण आता आज म्हटलं बघू काय आहे. सकाळी थोडी तब्येत बरी नसेल तर थोडी आपली ब्लड शुगर वाढलेली असते, त्याच्यामुळं म्हटलं चेक करावं. आणि मला ते माहीत नव्हतं कसं चेक करायचं, पहिल्यांदा ह्यांच्याकडून मी सगळं ते करून घेतलं आणि ब्लड काढून घेतलेलं आहे. आणि आता चेक करते आणि तुम्हाला दाखवते माझी किती ब्लड शुगर आहे, म्हणजे जो फास्टिंगची आहे ती दाखवते आहे मी तुम्हाला इकडं. आपल्या आजूबाजूला ज्या घटना घडतायत ना, आमच्या इथे जी बदलापूरला घटना झाली ना, ते इतकं छिन्नभिन्न करून टाकलं ना त्या घटनेनं मला की म्हणजे खूपच घाबरले मी. आणि म्हणजे इतकं असं झालं ना की खूप म्हणजे अशा छोट्या मुलींच्यासोबत असं कुणी करू शकतं, हे सगळं विचार करून की नाही दोन तीन दिवस झाले काहीच लक्ष लागतच नाही, कशा ब्लॉग तर विचारूच नका, मग ते सुचतच नाही ब्लॉग ब्लॉग काय बनवायचं. आणि मग ना इतकं मला असं कसं तरीच झालं ते ऐकून ना की म्हणजे कुणाचीही मुलगी असो ती आपली मुलगी काय लोकांची मुलगी काय, शेवटी मुली ह्या मुलीच आहेत. आणि अशा घटना आपल्या आजूबाजूला घडल्या ना तर खूप असं टेन्शन येतं, मला तर खूपच आलं. आणि बघू शकताय तुम्ही माझी जेवणाआधीची शुगर आहे वन ट्वेंटी, तसं तर नॉर्मल लोकांची हंड्रेडच्या आत असायला हवी, पण ज्यांचे डायबिटिक आहे, जे शुगरी ज्यांना शुगर आहे त्यांचे थोडंफार मागं पुढं होऊ शकतं आणि टेन्शन आलं तर शुगर वाढते. तर मंडळी आता मी हे पीठ थोडंसं फेटून घेतलेलं आहे. खरं सांगते मंडळी, अजिबात मला असं नाही व्लॉग व्लॉग काय बनवायचा अजिबात मूड नव्हता. आणि की नाही आम्ही दोन दिवस काहीच म्हणजे असं बनवलं नाही व्यवस्थित, असं म्हणजे काही वेगळं चटपटीत असं काहीच खाल्लं नाही. तर ते आलो प्रवासातून आणि त्याच्यात ही बातमी समजली त्याच्यानंतर तर इतकं म्हणजे इतकं डिप्रेस झाले ना मी तर, बापरे, म्हणजे लोकं असा कसा विचार करू शकतात.
हे ऐकूनच म्हणजे म्हणजे डोक्यात असे ते हे गेलेलं आहे की अजून त्याच्यातनं बाहेर पडणंच सुचत नाही आहे. त्यामुळे काही व्लॉग मी बनवलेले नाही आहेत. हा छो ही छोटीशी सकाळची क्लिप घेतली होती मी. तर सकाळी असं छान असं पीठ घेतलेलं आहे, अगदी फेटून, अगदी थोडं पाच मिनटं लावून असं चांगलं फेटून घ्यायचं. तर तुम्ही रात्री हे फेटून फ्रीजमध्ये जर ठेवला ना तर अगदी छान पीठ होतं. आणि मेदूवडे तुम्हाला अजिबात जराही सोडा घालायचं नाही बरं का. सोडे घात सोडा घातलेला पदार्थ खूप कमी खायचा. कुठल्याही पदार्थामध्ये की नाही सोडा घालायच्या अगोदर करायचा. म्हणजे तुम्ही इडली जर करत असाल तर चांगलं फर्मेंट केलं तर तुम्हाला अजिबात इडलीमध्ये सुद्धा सोडा घालायची काही गरज लागत नाही. जे फर्मेंटेड पदार्थ आहेत त्यामध्ये अजिबात वेगळा सोडा घालून खायचं नाही, चांगलं नसतं ते. आणि इकडं नारळ फोडून घेतला मी ह्यांच्याकडून, एक दोघांसाठी आम्हाला किती का लागणार आहे, थोडंसं चटणीसाठी म्हटलं काढून घ्यावं. आणि एका वाटी घेतलेली आहे छोटी मी, आणि त्यात थोडंसं मी अजून डाळवं बाकीचं साहित्य पण घालणार आहे. डाळवं आणि आपलं तुम्ही जर मोरिंगा तुमच्याकडं असेल ना, म्हणजे आपल्या शेवग्याची जर पाला असेल ना, तो पण तुम्ही घालून चटणी करून बघू शकता, खूप छान असते. मोरिंगा पावडर आपण असं पण खातो, कॅल्शियम ह्याच्यासाठी खूप चांगलं असतं. ते मोरिंगाच्या शेंगाची भाजी किंवा मोरिंगा म्हणजे आपलं हेच आपल्या शेवग्याच्या शेंगा असतात ना, त्याला <laughs> मोरिंगा तोंडात बसलं माझ्या म्हणून मोरिंगा मोरिंगा बोलले मी. तर शेवग्याच्या शेंगाचा जो पाला असतो ना त्याला इंग्लिशमध्ये मोरिंगा म्हणतात, तर ते माझ्या तोंडात बसलं तसंच म्हणून मी तसंच बोलत चाललेली. तर छान होतं ते खूप आणि खूप हेल्दी असतं. जर मंडळी तुमच्या जर आजूबाजूला झाड असेल तर मोरिंगाच्या शेंगाची भाजी म्हणजे शेवग्याच्या पाल्याची भाजी खरंच खावी, एकदा तरी वर्षातून खावी, पावसाळ्यात तर नक्की खावी, चांगली असते. आणि छान इकडं फोडणी घालून घेतलेली आहे मी, चटणी करून घेतली, अगदी दोन मिरच्या घातलेल्या आणि अगदी सहज सोपा आहे, काही फार अवघड नाही आहे. सकाळी सकाळी आमच्या दोघांसाठी फक्त एक पाच सहा सात आठ करून घेणार आहे मी, जास्त काही नाही. हातावरतीच असं मस्त मी भिजवते. आणि तुम्ही जर हे पीठ रात्री करून जर फ्रीजमध्ये ठेवला ना, म्हणजे एक चार तास डाळ भिजवायची आणि असं बारीक करून थोडंसं फेटून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि सकाळी त्याचे वडे करायचे. अजिबात म्हणजे तेलकट पण होत नाहीत वडे आणि इतके छान लागतात ना. नेहमी मी तुम्हाला बऱ्याच वेळा ती रेसिपी दाखवली आमच्या मुलांना, म्हणजे आमच्या डालूला पण आणि आमच्या सोहमला पण, दोघांना पण आणि ह्यांना पण मेदूवडे फार आवडतात. त्यामुळे मी नेहमी मेदूवडे करायची, पण हल्ली थोडंसं करणं तेलकट वगैरे खाणं थोडंसं कमी झालं आहे, त्याच्यामुळं मग. आणि हा काल थोडंसं वाटलं असं काहीतरी वेगळं करावं म्हणून करायला घेतलं आहे. तर छान झाले होते बघा, अजिबात मस्त असे टम्म फुगलेत. आणि की नाही थोडा वेळ देऊन आपण तळून घ्यायचे, कारण मेदूवडे की नाही तळायला जरा वेळ लागतो, पण आपलं तेल खूप चांगलं तापलेलं असायला हवं, कारण की जर तेल जर कमी गरम असेल ना, तुम्ही जर मेदूवडे घातलेत ना तर मेदूवडे खूप तेलकट होतात. त्यामुळे नेहमी मेदूवडे घालताना तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि मग खूप छान असे खरपूस मीडियम गॅसवर तळायचे. खूप फास्ट पण करायचे आणि खूप लो पण करायचे नाही. तुम्ही बघू शकताय अगदीच भारी झालेले आहेत. आणि एक दोन तीन मिनटं लागतील ह्याला तळायला, कमीत कमी दहा मिनटं तरी लागतातच मेदूवडे व्हायला, कारण की ते खूप मोठे मोठे पण घातले होते मी आणि <laughs> एवढेच केलेले बरं का, सहा वडे केलेले, मी दोन खाल्ले आणि ह्यांनी चार खाल्ले. आणि बाकीचं जे पीठ होतं ना ते मी मस्त असं फ्रीजमध्ये ठेवून दिलं.
कारण की मग दुसऱ्या दिवशी पण चालतं ते, त्याला काही खराब होत नाही. पण मी जास्त दिवस वापरत नाही, एखाद दिवस, एक किंवा दोन दिवस आपण वापरू शकतो. तीन तीन आठवडा आठवडाभर किंवा तीन चार दिवस असं ठेवून अजिबात कुठलेही पीठ किंवा फ्रीजमध्ये ठेवून काही पिठं म्हणा, चपातीचं पीठ म्हणा किंवा शिळे पदार्थ म्हणा ठेवून अजिबात खायचं नाही. नाही ते नाही, कारण की जे हेल्दी नाही ते नाही आहे. त्याला आपण उगाचच म्हणतो की नाही काही नाही होत, मग ते प्रोसेस केलेले फूड कसे असतात, फ्रोझनच असतात की. ज्यांना खायचं ते खाऊ शकता, पण मला असं वाटतं ते मला वाटते ते मी तुम्हाला सांगते, पण ज्याला फॉलो करायचं ते करू शकता. आणि आता मस्त आम्ही सर्व केलेलं आहे आणि असं ड्रायफ्रूट्स भिजत घातले होते मी, ते पण घेतलेले आहेत, चटणी आणि वडे. तर या मंडळी सगळेजण नाश्ता करायला. आणि तुमच्याकडं आज नाश्त्याला काय आहे? I think मला वाटते आज रविवार असावा, हा कधीचा ब्लॉग आहे तर ते पण माझ्या आता लक्षात नाही आहे, कारण की मी ना एडिटच करायचं सगळं ठेवून दिलं होतं. बघा आज आजचा जो वार आहे तुम्हाला सांगते तो आहे गुरुवार, आणि हा डॉलूच्या शाळेतून आम्ही आलो आणि त्याच्यानंतर कधीचा आहे माझ्या आता लक्षात पण नाही आहे. आणि ह्यांना मी आता वडे दिलेत खायला आणि मी पण घेणार आहे. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आज आहे गुरुवार आणि आम्ही थोडंसं वॉकिंगला गेलो. यांना म्हटलं घरी आहेत तर जाऊ, चला थोडंसं फिरून येऊ. आणि खूपच कंटाळा आला होता. आणि मी बदलापूरला आलेलो आहोत बरं का. बदलापूर आणि अंबरनाथच्यामध्ये चिखलोली जे आहे ना, म्हणजे आपलं डी मार्टच्या अलीकडं, तिथं हे मस्त असं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. खूप दिवसांनी आम्ही मंदिरात आलो आणि यांना म्हटलं चला थोडंसं वॉकिंग पण होईल आणि घरी बसून बसून थोडंसं कंटाळा आला आहे खूप. आणि म्हटलं चला. आणि छान आहे बघा, प्रशस्त मंदिर आहे. आम्ही नेहमी इकडे यायचो पण हल्ली की नाही यायचंच होत नाही आहे, पाऊस होता त्याच्यामुळं. मंदिरामध्ये शनिदेवांची मूर्ती आहे, इकडं हनुमानजींची मूर्ती आहे. आणि ह्या ताई इतकं मंदिर छान स्वच्छ केलं ना त्यांनी, अगदी प्रसन्न वाटत होतं मंदिरामध्ये. आणि छान असं देवदर्शन झालं. सकाळी सकाळी कुणी नव्हतं, आम्ही साडेआठ पण नाही वाजलेले, आठ वाजले होते घरातून निघालो होतो. त्याच्या आधी पावणे सात वाजता निघालो आणि तिथे सव्वा आठपर्यंत काही पंधरा वीस मिनटं लागली आम्हाला पोहोचायला. छान असं गणपती बाप्पांचं दर्शन केलं आणि मस्त विठ्ठल रुक्मिणीचं तुम्ही बघू शकता. आणि ते छान छान मूर्त्या पण होत्या, गणपती बाप्पांची आहे, दत्तगुरुजी दत्तगुरूंची आहे आणि आतमध्ये विठ्ठल रुक्मिणी, आपले तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर माऊली आहेत. राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. तर मस्त बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
मंदिर बघू शकताय किती प्रशस्त आहे आणि इतकं त्यांनी छान क्लीन केलं. असं तर एक क्लीन असतं बघा मंदिर, नेहमी आम्ही कधी पण जाऊ ना, खूप छान आहे आणि प्रशस्त आहे. आणि इथे छान असं आपलं प्रत्येक आषाढीची जी आपली एकादशी असते ना, तिथं चांगला कार्यक्रम पण करतात. असं यायचो आम्ही पण की नाही, हल्ली असं होतच नाही आहे, इकडं तिकडं जा आणि हे आजारपण आणि हे या गोष्टींमुळं. तर थोडंसं म्हटलं आज आलो आहे तर, आणि छान असं आपल्या बजरंगबलींचं दर्शन घेतलं. थोडा वेळ आम्ही तिथं बसलो, हनुमान चालिसा म्हटली, थोडंसं देवबाप्पांचं आरती वगैरे म्हटली आणि मग थोडंसं बसून मग घरी आलेलो आहोत. आणि आता घरचं तर काय, मग आता आलो तर मग काहीतरी बनवायलाच हवं. मग रात्री मी मूग डाळ, मूग डाळ नाही, अख्खे मूग भिजत घातलेले. काहीतरी वेगळं करायचं असते, कारण की आपण आता नॉनव्हेज तर खात नाही असं. आणि बघू आता मला पण सोडायचा विचार आहे माझा, <laughs> काय होते बघू. आणि श्रावणात तर आपण खात नाही, माहितीच आहे सगळ्यांना, आपण नाहीच खात मराठी लोकं सर्रास. आणि काहीतरी मग प्रोटीन असं मिळालं पाहिजे, काहीतरी वेगळं करायचा माझा नेहमी विचार असतो नाश्त्याला. त्याच्यामुळं मग आज मी असं डा हे भिजत मूग जे भिजत घातले होते ना, म्हटलं त्याचं काय करावं, पराठे करावे का, मग ते ह्यांच्यासाठी थोड्याशा पुऱ्या कराव्यात आणि माझ्यासाठी एक दोन पराठे करावेत म्हणून मग पाणी काढून घेतलं असं मग मुगामधलं. आणि सगळेच काही मूग घेणार नाही आहे, थोडेसे अगदी ठेवेल त्याच्यातले थोडेसे स्प्राऊट बनवेल, कारण स्प्राऊट पण मग खाता येतात आपल्याला रोज थोडे थोडेसे. आणि जर तुम्हाला मंडळी स्प्राऊट असे पचत नसतील तर मला वाटतं थोडेसे वाफून घेऊन तुम्ही जर त्याच्यामध्ये थोडंसं असं मिरची, कांदा, टोमॅटो टाकून असं मस्त भेळ जरी करून खाल्ला ना तरी पण छान असे सकाळी नाश्त्याला. ज्यांना शुगर आहे त्यांनी असे काहीतरी नवीन वेगळं काहीतरी केलं पाहिजे. डायरेक्ट आपण जर खूप सारे कार्ब्स खाल्ले तर आपली ब्लड शुगर वाढते. आणि माझं काय झालं, आता डॉलूच्या इथं गेलो होतो ना आम्ही, त्याच्यामुळं की नाही काही नाही काय वडापाव हे असलं खाणं झालं, त्यामुळं थोडंसं माझी शुगर लेवल वाढली होती, पण इतकी पण नाही, पण बऱ्यापैकी वाढली. आणि आल्यानंतर मला थोडासा ताप बीप आला, त्याच्यामुळे पण थोडीशी असं होतं ना, शुगर आहे तर मग थोडंसं मागं पुढं होतं. पण माझी शुगर सध्या लेवल आहे, गोळ्या पण खूप कमी आहे, एक वेळ गोळी खाते मी त्याच्यामुळं. आणि आता बघू काय उद्या मला टेस्ट करायची आहे परत. तर मंडळी आता तुम्हाला इकडे मी बटाट्याची भाजी पण करणार आहे आणि Puri पण करणार आहे त्याच्याबरोबर. छान असं वाटून घेतलेलं आहे मी, त्याच्यामध्ये मिरची, कोथिंबीर, थोडंसं अद्रक, असं लसूण वगैरे घातलं आहे. आणि ह्याच्यामध्ये आता छान असं म्हणजे तुम्हाला ओबडधोबड वाटून घेऊ शकता किंवा खूप जास्त तर तुम्हाला जर Puri करायची असेल ना तर अगदी फाईन वाटून घ्यायचं. मी थोडं ओबडधोबड वाटलं होतं त्यामुळं पुऱ्या काही फुगल्या नाही. तर तुम्हाला पुऱ्या चांगल्या अशा फुगाव्याशा वाटत असतील तर तुम्ही त्याच्यामध्ये अगदी फाईन असं करून घालू शकता. ते म डाळीचं जे मूग होते ना आपलं अख्खे मूग, ते अगदी फाईन बारीक करायचे मिक्सरला आणि मगच ते पिठामध्ये घालून मळायचे. तर थोडंसं ह्याच्यामध्ये मी बेसन पण घातलं होतं आणि मळून एक दहा पंधरा मिनटं बाजूला ठेवलं आहे. आणि आता आपण बटाट्याची भाजी करून घेऊया. दोन तीनच बटाटे घेतलेत, चार पाच बटाटे मी उकडत टाकले होते, पण तितके काय बटाटे आम्हाला लागणार नाहीत, कारण आम्ही दोघंच आहोत. आणि शिवाय काय होतं आहे मग बटाट्याचं मी काही जास्त खात नाही, खूप काप्स असतात बटाट्यामध्ये, त्याच्यामुळं बटाटा शुगरमध्ये सर्रास अवॉइडच करावा. कधीतरी चालतो, असं काही नाही आहे की म्हणजे काहीच खायचं नाही, थोडंफार आपण पाळून आपले खाल्लं तरी चालतंय कधीतरी. एवढं पण काही सतत आपण पाळत गेलो ना तर मग काहीच खाणं खायचं होणार नाही आपल्याला, पण थोडंसं चालतं इकडं तिकडं मागं पुढं होतं सगळं. आता मी इकडं मसाले काढून घेतलेले आहेत, हिंग, जिरं, मोहरी आणि माझं सगळे काचेच्या बरण्यांमध्ये आहे. माझा असा वेगळा मसाल्याचा डबा नाही, कारण वास निघून जातो मसाल्याच्या डब्यात ठेवतो जेव्हा आपण मसाले तेव्हा. त्यामुळं मी बरेच वर्ष मसाल्याचा डबा आहे माझ्याकडं, पण मी तो वापरत नाही आता, असं काचेच्या बरण्यांमधूनच ठेवते. आणि आता फोडणी घालून घेतली. आता जिरं, मोहरी, हिंग, कढीपत्ता असं घातला आहे. टोमॅटो आणि कांद्याची जी पेस्ट बनवून घेतली होती ती घातलेली आहे. आणि टोमॅटो जर तुम्हाला लवकर मऊ व्हावेसे वाटत असतील, पटकन शिजावे असे वाटत असेल तर थोडंसं मीठ घालायचं आणि मग चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे टोमॅटो चांगला असा मऊ होतो. आणि थोडंसं बेसन घातलेलं आहे, तुम्ही वेगळं बेसन पण भाजून घालू शकता, पण मी ह्या फोडणीमध्येच बेसन घातले. आणि थोडा वेळ देऊन एक दोन तीन मिनटं चांगलं बेसन भाजून घ्यायचं, म्हणजे बेसनचा असा कच्चा वास येत नाही आणि अशी ग्रेव्ही की नाही थिक होते बेसन घातल्यामुळं. बटाटा पण थोडा स्मॅश करायचाच आहे आपल्याला, पण थोडीशी आपण बेसन घातलं आणि थोडंसं ओवा पण घालायचं बरं का फोडणीमध्ये, त्यामुळे इतकी भारी आणि भन्नाट टेस्ट येते ना की ती आपल्याला हॉटेलमध्ये मिळते बघा. बटाट्याची जी भाजी असते पुरीबरोबर देतात ना अशी ग्रेव्हीवाली, तसं मस्त लागते ही भाजी. आणि थोडंसं आमचं कोल्हापुरी लाल तिखट घातलं आहे, हळद घातलं आहे, थोडासा गरम मसाला घातला आहे आणि थोडासा माझ्याकडं किचन किंग मसाला होता तो घातला आणि चाट मसाला, असं सगळं व्यवस्थित घालून की नाही आता बटाटे आपण चांगले असे परतून घ्यायचे, व्यवस्थित परतून घ्यायचे. एक दोन मिनटं फोडणीमध्ये पण चांगले असे मसाला त्याच्यामध्ये मिक्स झाला पाहिजे, त्यामुळे अशी मस्त टेस्ट येते आणि एक थिक अशी ग्रेव्ही पण होते. आणि थोडेसे बटाटे स्मॅश करायचे, गरम पाणी घालायचं, पण मी की नाही ह्यांची पूजा चालू होती आणि किटली तिथं होती त्यामुळे मी गरम पाणी घातलेलं नाही. पण मंडळी कुठलाही पदार्थ करताना की नाही गरम पाणी नक्की घालत चला, त्याच्यामुळं की नाही पदार्थाची टेस्ट म्हणजे खराब होत नाही, चांगला लागतो. कुठलाही बघा ग्रेव्ही म्हणा किंवा कोरडी भाजी, सुकी भाजी, कुठलीही भाजी तुम्हाला करायची असेल थोडंसं गरम पाणी घातलं ना थंड पाण्याऐवजी तर छान लागतं. आणि इकडे साहेब पूजा करता आहेत आणि मी तयारी करून घेते आहे पुरीची. यांची पूजा झाली की पटकन खाऊन घेऊ, कारण की आम्ही तिकडून चालून येईस तर नऊ वाजले होते आणि नऊ साडेनऊपर्यंत मी करते नाश्ता, ह्यांना तर नऊ वाजेपर्यंतच देते मी, कारण की माझा थोडासा लेट असतो एक साडेनऊ दहाच्या दरम्यान, कारण की माझं इंटरमिडियंट फास्टिंग असतं, त्यामुळं मला की नाही सोळा तासाचा जेवणानंतर गॅप ठेवते मी, त्याच्यामुळं मला थोडंसं लेट करायला लागते. पण मग ह्यांची पूजा आवरेस तर म्हटलं माझं सगळं होऊन जाईल. आणि मग चिमणी पण चालू करून घेतली, कारण की आता मला तळणी करायची आहे, तळण्या त्यांच्यासाठी एक दोन चार पुऱ्या करून घेईल आणि माझ्यासाठी एक दोन पराठे करेल, जास्त काही नाही, कारण की खूप कंटाळा आला आहे असं पण मला आता दमून आलो आहे आम्ही चालून, बऱ्याच दिवसांनी चालायला गेलेलो आणि खूप दिवसांनी जर तुम्ही चालायला गेला तर खरंच खूप थकायला होतं चालून आल्यानंतर. आणि थोडंसं की नाही थिक झाल्या होतं, म्हणजे ते मुगाचं जे मिश्रण होतं ना ते पिठामध्ये की नाही थोडंसं जाडं भरं ठेवलं होतं मी, कारण की छोट्या मिक्सरच्या भांड्यात न करता मी मोठ्या मिक्सरच्या भांड्यात करून घेतलेलं, त्याच्यामुळं तुम्ही एकदम फाईन करा म्हणजे Puri की नाही चांगली अशी टम्म फुगेल. माझे असे गोळे करून घेतले मी दोन तीन आणि आता पुऱ्या तळून घेते आहे.
तर तळण्याआधी तेल चेक केलं चांगलं गरम झालं की नाही. आणि माझ्याकडे लोखंडाची कढई आहे बरं का, ज्या कढईमध्ये मी तळायला लागले ती लोखंडाची कढई आहे. तर कुणी अशी कमेंट करू नये की कढई घाण आहे वगैरे, कारण लोखंडाची कढई वापरून तशीच होते. आणि खालून काही मी ती घासलेली नाही आहे, कारण की ते काढलं ना मग ती कढईचा त थर जो असतो, तळ जो असतो ना तो पातळ होतो, त्याच्यामुळे मी खालून घासते, पण एवढं त्याचा सगळा असं तो थर जो जमा झाला तो काढत नाही. वरून नेहमी चांगली कढई घासून घेते मी. आणि बघा पुऱ्या फुगत नाही आहेत, कारण पण इतक्या टेस्टी झाल्या होत्या ना. हे बोलले की अगं त्या ह्याची टेस्ट येते याला, कचोरीची टेस्ट यायला लागली. म्हटलं तसंच आहे, मुगाची डाळीची जी कचोरी असते ना ती अशीच असते. म्हटलं ती फक्त भरून करतात आणि हे मी फक्त पिठामध्ये मी घालून केलेली आहे. मुगाचे मूगडाळ आपण भिजवून कसं ती परतून वगैरे ते भरून मैद्याची कचोरी करतो ना, तसं मला ती पण जमते. मी बऱ्याच वेळा केलेली आहे, पण आता हल्ली मला वाटतं दाखवले की नाही मला आता लक्षात नाही, पण आमच्या घरी बनायची नेहमी कचोरी. त्याच्यामध्ये आम्ही दही किंवा आपलं गोड चटणी, तिखट चटणी असं घालून खायचं आणि शेववरून असं मस्त लागते ती. आणि प्रवासाला जर न्यायचं असेल ना तरी पण छान होते. आणि अशा पुऱ्या करून घेतलेल्या आहेत या मंडळी. आणि तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा बरं का, छान आहे आणि प्रोटीनयुक्त अशी मस्त डायबेटिकसाठी आणि सगळ्यांसाठीच चांगली आहे. मुलांना पण तुम्ही काहीतरी वेगळा नाश्ता म्हणून देऊ शकता, किंवा सकाळी काहीतरी वेगळ्या चवीचं असं काहीतरी वेगळं जर तुम्हाला बनवायचं असेल तर तुम्ही नक्कीच बनवू शकता. आणि बघू शकता इकडं मस्त आता हे झालेलं आहे आपलं बटाट्याची भाजी पण, आणि ग्रेव्ही अगदी थिक झाली. खूप सारी कोथिंबीर टाकलेली आहे मी आणि मस्त असे कलर पण त्याला अगदी छान आला आहे आणि अगदी व्यवस्थित थिकनेस पण आला आहे. तुम्हाला ह्यापेक्षा पातळ हवी असेल तर थोडंसं अजून पाणी घातलं तरी चालेल, पण अशी छान आहे, बरोबर आहे कन्सिस्टन्सी. अंबरनाथमध्ये सध्या पावसाचं वातावरण आहे, फक्त पाऊस धरतोय आणि इतकं गरम होतंय, खूप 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 गरम होतंय. तर काल मी खरडा बनवलेला तो घेतलेला आहे, एक आवळा घेतला आहे आणि सलाद घेतले खूप सारं आणि मस्त भाजी आणि हे Puri आहेत. चला तर मंडळी तुम्ही पण बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.